सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. शेखरभाऊ गोरे यांच्या नेतृत्वाखाली मानखटावमध्ये मोठ्या प्रमाणात इन्कमिंग. जे बोललं ते करून दाखवत आहे शेखरभाऊ गोरे. राष्ट्रवादी काँग्रेस सुरेंद्र गुदगे गटाला सुरुंग. बातमी येत आहे ब्युरो रिपोर्ट DSP news live मधून. शेखरभाऊ गोरे यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यापासून शेखरभाऊ प्रेमी तसेच इतर पक्षातील कार्यकर्ते शेखरभाऊ गटामध्ये प्रवेश करत आहेत. मानखटावमधील तरुणांचे आयडॉल आहेत शेखरभाऊ गोरे. शेखरभाऊ गोरे गटात पुढील कार्यकर्त्यांनी प्रवेश केले आहेत. मर्डकवाक येथील राष्ट्रवादी काँग्रेस सुरेंद्र गुदगे गटातून प्रमुख कार्यकर्ते लक्ष्मण चव्हाण, ज्ञानेश्वर जाधव, अमोल शिंदे, चंद्रकांत जाधव, राजेंद्र जाधव यांनी पक्षप्रवेश केला. भोसरे गावचे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य अजय जाधव आणि नवनाथ जाधव यांचा राष्ट्रवादी शरद पवार गटातून माननीय शेखरभाऊ गोरे गटामध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे. गुरसाळे येथील कारेवस्ती राष्ट्रवादी शरद पवार गटातून शिवाजी जाधव, सागर जाधव, वैभव जाधव, विशाल जाधव, दीपक जाधव, महेश जाधव, सूरज जाधव आणि इतर प्रमुख कार्यकर्त्यांनी शेखरभाऊ गोरे गटामध्ये प्रवेश केला आहे. वडू शिवसेना उबाठा गटाचे माजी तालुका प्रमुख युवराज पाटील यांनी पण शेखरभाऊ गटामध्ये जाहीर प्रवेश केला आहे. थदाळे गावचे माजी सरपंच तात्याबा सोनबा जाधव यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटातून माननीय शेखरभाऊ गोरे गटामध्ये जाहीर प्रवेश केला आहे. म्हसवड येथे शिवसेना उबाठा गटातून धडाडीच्या महिला विभाग प्रमुख संजीवनी देवकर, रोहिणी काटकर, सुषमा केंगार, शहर प्रमुख सुप्रिया गुरव, सुरेखा नलवडे, शबनम शिकलगार, स्वाती जोडगे, नाझनीन मुलानी आणि इतर महिला कार्यकर्त्यांसह माननीय शेखरभाऊ गोरे यांनी या गटामध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे. कुकडवाड विभाग प्रमुख उबाठा शिवसेना गटाचे अमोल शिंदे यांनी माननीय शेखरभाऊ गटामध्ये जाहीर प्रवेश केला आहे. धनाजी सस्ते कासारवाडी यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटातून शेखरभाऊ गोरे गटामध्ये जाहीर प्रवेश केला आहे. महाविकास आघाडीला कंटाळलेली युवा पिढी अजिंक्य उर्फ श्याम भोसले बिजवडी, अक्षय जाधव दहिवडी आणि मित्रपरिवार अतुलदादा पवार उमर्डे, तानाजी बागल यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यकर्त्यांनी माननीय शेखरभाऊ गोरे गटामध्ये जाहीर प्रवेश केला. कोळी महासंघ महाराष्ट्र राज्य राष्ट्रीय अध्यक्ष माननीय रमेशदादा पाटील आणि राज्य सदस्य अण्णासाहेब कोळी यांनी मानखटावमधील संपूर्ण कोळी समाजाचा जाहीर पाठिंबा शेखरभाऊ गोरे यांना दिलेला आहे. म्हसवड येथे मार्डीमधील माधव राऊत आणि टीम यांच्या नेतृत्वाखाली पैलवान विक्रम चव्हाण, नाईक समाज MM ग्रुप सातारा जिल्हाध्यक्ष यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार गटातून माननीय शेखरभाऊ गोरे गटामध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे.
शिवनेरी ग्रुप मायणी वडाचा मळा येथील शिवम माळी, नानासो माळी, वैभव माळी, अनिकेत माळी, हरिभाऊ माळी, प्रसाद माळी, मनोज माळी या सर्व कार्यकर्त्यांनी सुरेंद्र गुदगे गटाला रामराम करत शेखरभाऊ गोरे गटामध्ये जाहीर प्रवेश केला आहे. मायणी येथे राष्ट्रवादी सुरेंद्र गुदगे गटातून पांडुरंग सकट मातंग आघाडी माजी उपाध्यक्ष सातारा जिल्हा आणि इतर प्रमुख कार्यकर्त्यांनी शेखरभाऊ गोरे गटामध्ये जाहीर प्रवेश केला आहे.